हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? सगळे मस्त आहात ना, मजेत आहात ना? तर चला, मी सोनाली, नाईकांची सोनाली आणि आपल्या नवीन अशा छान ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे थोडंसं घरगुती गोंधळलेलं आणि थोडासा हसरा. आणि आज आपण ना की एक नवीन गोष्ट घेतलेली आहे, त्याची कसरत ही तुम्हाला दाखवतेच नंतर ना. परत चला पहिल्यांदा कपडे वाळत घालू, कारण ते लवकर सुकले की आपलं काम झालं. कारण आता ॲक्च्युली कपडे वाळत घालताना ना की रोजचंच काम आहे आपलं, प्रत्येक वेळ एक नवीन चॅलेंजेस आपलं तर येतच असतो. असं वाटतं की वाऱ्यांमुळे कपडे उडतायत की काय, क्लिप्स गायब होत आहेत की काय, आणि एक मजाच म्हणजे की नेहमी पेहर सोडूनच पळत असतो. कपडे वाळत घालताना इतका विचार येतो ना मनात की आज काय भाजी बनवायची, उद्या काय बनवायचं, आज संध्याकाळी काय बनवायचं, परत आयुष्य कुठं चाललंय ना की सगळं खरंच कळत नाही. तर ॲक्च्युली सकाळीच लवकर पार्सल आम्हाला मिळालेलं होतं, बट श्रीषाची स्कूल होती आणि तिची इच्छा होती की मी आल्यावरच ओपन करायचं. मग म्हटलं बरं चल बाई, म्हटलं तोपर्यंत मी थांबले, म्हटलं की नको, म्हटलं ती आल्यावरच आपण अनबॉक्सिंग करू, कारण प्रत्येक गोष्टीचं अनबॉक्सिंग हे आमच्या घरातल्या छोटूशा श्रीषालाच करायचं असतं. सो तर हा bean bag इतका सॉफ्ट तर आहे असं जाणवत आहे, पण एकदा बसले की इच्छा उठायची तर इच्छा होत नाही आहे, पण घरच्यांना वाटतं की आराम करतोय. पण खरं सांगू तुम्हाला, हे उठताना जे आपल्याला कसरत करावी लागते ना, जो प्रयत्न करावा लागते ना, तुम्ही काही विचारूच नका. तुमच्याही घरी असं होतच असतं का की हे सोपं आहे, म्हणजे बसायला सोपं आहे, पण उठायला खरंच खूप कठीण आहे असं मला वाटतं. तर खुश तरी झाल्या माझ्या मैत्रिणी. तर बघू चला आता ह्यांची कसरत म्हणजे काही निघता निघेना, त्यामुळे खूप खुश तर होते. सो असा हा bean bag आपल्या घरी नवीन आलेला आहे. तुमच्या घरी जर असेल आणि तुमची काही कसरत असेल ना तर नक्कीच सांगा तुम्ही. तर हे असं काहीतरी मजा मस्ती करायचं असतं. सो असा दिवस आमचा ना कधी निघून जातो ना की खरंच कळत नाही. आणि श्रीषा स्कूलला जाते ना तर त्यावेळेला असं वाटतं की बाबा कधी परत घरी येईल लवकर, मग अशी मजा मस्ती वगैरे. ती गेले तोपर्यंतच मग मीही सगळ्या बाहेरच्या गोष्टी, घरातल्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी वगैरे आवरायचा प्रयत्न करत असते. सो चला तर झालेलं आहे, सुरुवात तर करायची आहे. कधी पडेल कधी काय होईल काही सांगता येणार नाही आहे. मी ॲक्च्युली ना की ह्याला अपोज करत होते, म्हणजे नको म्हणत होते, कारण घरात एवढे चेअर्स आहेत ना की परत बसण्यासाठी काही नको असं माझी इच्छा होती. बट आपले साहेब ऐकतील तर, कारण ना की श्रीषाला काय हवं आहे, त्यांना काय हवं आहे, तर हे पहिला बघतील आणि मग नंतर. कारण घरात एवढे चेअर्स आहेत, तुम्हाला मी कधीतरी दाखवेन की बसण्यासाठी खूप स्पेस आहे पण ठेवायला जागा नाही आहे आता, असा प्रॉब्लेम झालेला आहे. सो असे आराम करायला तर एक नंबर, म्हणजे मस्त टी व्ही बघायला, टी व्ही बघण्यासाठीच हे आहे असं मला वाटतं तिच्यासाठी. तर ॲक्च्युली ना की आजचा एक अजून एक प्लॅन आहे, म्हणजेच इडलीचं पीठ आपल्याला तयार करायचं. आता इडलीचं पीठ म्हणजे तर खरंच ते पीठ नाही, एक परीक्षाच आहे असं वाटतं. आता माझं ॲक्च्युली प्रमाण योग्य प्रमाण पद्धतशीर आहे, त्यामुळे एवढं मला काही वाटत नाही. बट कधी कधी होतं की ती एक परीक्षाच आहे, कारण सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय असा मला तरी वाटतो. आणि कसं असतं की थोडं वातावरणावर पण डिपेंड असतं. पीठ नाही फुललं तर वा काय स्वयंपाक आहे, पीठ फुललं तर वा काय स्वयंपाक आहे, आणि नाही फुललं तर मग चला आज डोसा तर करून टाकायचंच आहे. त्यामुळे पीठ भिजत घालताना एक नेहमी प्रेयर असते की देवा उद्या सकाळी लवकर इडली होऊ दे, कारण श्रीषाला मी ऑलरेडी आधी सांगितलेलं असते की अरे तुझ्या डब्याला उद्या इडली मिळेल, आणि जर मग नाही सॉफ्ट झालं की मग परत तीच दुखावेल असं वाटतं मला, आणि मग नंतर मग नाही काही झालं तर मग डोसा तर करून देतच असते. सो हा असा आपला विषय आहे. बट पद्धतशीर प्रमाण आपलं आहे, त्यामुळे एवढं काही टेन्शन येत नाही आहे. ह्यांची मजाक मस्ती सगळी सुरू होती. मग म्हटलं की चला तोपर्यंत म्हटलं की थोडा वेळ इथं थांबावं लागेल, कारण जर चुकून पडली बिडली तर ते एक भीती असतं आपल्या मनामध्ये, कारण नवीन आहे तेवढा अंदाज तिलाही आलेला नसतो. बट असं काहीतरी सुरू होतच असतं. त्यामुळे म्हटलं की तुम्ही खेळा, म्हटलं मी चेंज करून परत आपल्याला लवकर इडलीचं पीठ भिजवायला लागेल, कारण नाही भिजलं तर मग वेळेत होणार नाही आहे. सो त्यासाठी मग मी गेले. आता किचनमध्ये तसं इडली म्हणजेच फक्त आपलं तो जेवण नाही आहे, तर एक सवय, एक आठवण आणि एक प्रेमसुद्धा असतं. आणि मोस्टली सगळे कसं असतात की सॅटर्डे संडे वगैरे इडलीचं पीठ भिजवायला बघतात. तर मी असेच कधीतरी माझाही विचार चालू होता सॅटर्डे संडे, पण खूप दिवस झाले की विषय होतच नव्हता. मग म्हटलं की नको आता सॅटर्डे संडेचं वेट करायला, की आपण पटकन मध्येच कधीतरी करू, जेणेकरून ब्रेकफास्टला होऊन जाईल सकाळी, नसेल तर जर वाटलं तर लंच डिनर वगैरे काय करतील तर करतील, असा हा विषय होता. इडली हा पदार्थ मला तरी वाटतं की लहानपणापासून लहान लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडत असेल, आणि घरी घरी बनवलेले इडली तर काय वा स्पेशलच. त्यामुळे आज साधी इडलीचं पीठ करते, उडीद डाळ घातले, तांदूळ घातलेला आहे, तर असं मी बारीक करून घेते आणि नंतर यामध्ये थोडंसं पोहे घालायचे, त्यामुळे एकदम छान आपलं फर्मेंटसुद्धा होतं. सो हे अशा पद्धतीने आता तयार करून ठेवते, म्हणजेच आपल्याला उद्या सकाळी मस्त अशी इडलीसुद्धा आपल्याला खाता येईल. सो कधीतरी हे असं करत असते ना, त्यावेळेला असं काय वाटतं की आपली घरातली परंपराच आपण पुढे चालवत आलेलो आहोत की काय असं वाटत असतं. आणि तुमचं प्रमाण ना की नक्कीच मला सांगा की तुम्ही कोणत्या पद्धतीमध्ये प्रमाणामध्ये घेत असता वगैरे, कारण माझं इडलीचं पीठ खरंच खूप छान होतं. मी माझं कौतुक सांगते असातला काय भाग नाही आहे, बट पहिल्यापासूनच कधी पीठ असं मी बाहेरने विकत आणले असं नाही, फक्त एकदाच घेऊन आलेले होते, ते पण श्रीषाला हवं होतं इमिडिएटली. म्हटलं की चला आता लवकर, म्हणजे आता होण्यापेक्षा म्हटलं की चला आपण पटकन घेऊन येऊ आणि करू, पण त्यामध्ये खूप थोडेच होतात आणि आम्हाला असं वाटतं की अरे यार खूप आता संपलंच पीठ असं होऊन जातं. त्यामुळे घरी बनवलेलं खरं खरंच खूप छान होतं आणि आमचं घरचं तांदूळ असल्यामुळं तर अतिउत्तम, त्यामुळे इडलीचं पीठ खरंच खूप छान होतं. बरं चला आता थांबते इथंच. आजचा माझा साधा पण खास ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच काहीतरी आपले छोट्या मोठ्या गोष्टी किंवा घरगुती क्षणांसोबत, अशा छोट्या छोट्या घरगुती क्षणांसोबत आपण परत भेटू. धमाकेदार ब्लॉग तर आपला नक्कीच होणारच असतो. सो तोपर्यंत स्टे ट्यून. आणि ॲक्च्युली विचारसुद्धा आहे की बाबा जे काही घरात मी सकाळ संध्याकाळी वगैरे भाज्या करते मी, किंवा आपला जो चार्ट मी बनवलेला असतो आठ दिवसाचा, तर तो नक्कीच शेअर करते मी. सो चला आता थांबू इथेच. श्रीषा आली, कारण श्रीषालाही काहीतरी हवं असतं, त्याच वेळेला ती येत असते किचनमध्ये.
चला, आपलं काम तर ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. तो आता थोडंसं तिच्याकडे बघू, तिचं खाणं पिणं अभ्यास वगैरे काहीतरी बघूच आपण. तर पुन्हा भेटू आपण अशा साध्या खऱ्या आणि मसा मनापासून केलेल्या ब्लॉगसोबतच. सो स्वतःची काळजी घ्या आणि लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि नेक्स्ट टाईम अशाच धमाकेदार छान घरासोबत म्हणा किंवा घरातल्या छोट्या छोट्या गोष्टीसोबत नक्कीच भेटू. Bye bye, take care.